नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
नमस्कार, मी प्रशांत आवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी पाटणे, वनपरिक्षेत्र पाटणे, वन विभाग कोल्हापूर. सध्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात पर्यटक हे पाटणे वन परिक्षेत्रातील बरेच असे ठिकाणे आहेत, जसे की तिलारीनगर परिसर, लष्कर पॉईंट परिसर, सुंदी धबधबा, महिपाळगड धबधबा, आंबेवाडी धरण, जंगमहट्टी धरण परिसर, तसेच इतरही अनेक छोटे मोठे धबधबे व धरण परिसरामध्ये पर्यटक जमा होण्याची शक्यता असते. अशावेळी पर्यटक जंगल परिसरामध्ये चुली घालणे, त्याच्यावर जेवण करणे, मद्यपान करणे, शिकार करणे तसेच इतरही अनेक बेकायदेशीर कृत्य करत असतात. तर अशा पर्यटकांवर माननीय उपवनसंरक्षक कोल्हापूर श्री गुरुप्रसाद साहेब यांनी भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर तसेच भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पाटणे परिक्षेत्रातील वर नमूद ठिकाणी तसेच इतर जंगल परिसरामध्ये पाटणे विभागातर्फे मोठ्या प्रमाणात दिवसा व रात्री गस्त घालण्यात येणार आहे व त्यावेळी जे पर्यटक अशा प्रकारे गैरकृत्य करतील त्यांच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर तसेच भारतीय भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस अंतर्गत कठोर कार्य कार्यवाही कारवाई करण्यात येईल याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी.